नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या SYNCHROMECH कंपनीमध्ये, लोकेटेड आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये. आज आपण chapati बनवण्याचा डेमो बघणार आहोत. याआधी सर्वात आधी मळलेल्या पिठापासून बॉल बनवायच्या मशीनचा आपण डेमो बघणार आहोत. यामध्ये मळलेलं पीठ तुम्ही बघताय, हे असं टाकायचं आहे. मध्ये एक्सट्रुडर स्क्रू आहे, तो पुढे प्रेस करून पुढे ढकलणार आहे, मळत ढकलतो. आणि तुम्ही ही machine बघताय, ही कटिंग machine आहे. या कटिंग machine मध्ये एकसारखे बॉल बनवू शकतायत. वीस ग्रॅम, पंचवीस ग्रॅम, पन्नास ग्रॅम पर्यंत बॉल बनवू शकतात. एकसारखे बॉल बनणार आहे. ऑटोमॅटिक ग्रेडचं machine आहे, सेन्सर बेस आहे, त्यामुळे एकसारखे बॉल बनणार आहेत. एक एच पी ची मोटर आहे. तासाला दीड हजार पर्यंत तुम्ही ते दोन हजार बॉल बनवू शकतात. तसे बॉल बनले की बॉल बनल्यानंतर तुम्ही ते chapati machine मध्ये, जसं आता व्हिडिओमध्ये बघतायत, तो बॉल वर प्लेटवर ठेवायचा आहे. ऑटोमॅटिकली तो बॉल chapati machine मध्ये जातो आणि प्रेस करतो. यामध्ये chapati तुम्ही आठ इंचापर्यंत बनवू शकता आणि चपातीची जी थिकनेस आहे एकसारखी सगळ्या चारही बाजूने एकसारखी येणार आहे आणि प्रत्येक chapati एकसारखी बनणार आहे. आणि
आम्ही अहमदनगर शेवगाव इथून आलेलो आहोत, नित्यसेवा हॉस्पिटल. आमच्या हॉस्पिटलच्या नर्सिंग कॉलेज वगैरे आहे, नर्सेस आहेत, स्टुडंट आहेत, त्यांच्यासाठी आज आम्ही या कंपनीकडून ही आटा मिक्सिंग machine, हे बॉल कटिंग आणि chapati maker आणि त्याचबरोबर मिक्सर ग्राइंडर घेतलेला आहे. आणि यांनी आम्हाला व्यवस्थित प्रकारे असा डेमो दिलेला आहे. तर आम्हाला ते खूप आवडलेलं आहे machine वगैरे. आता त्या पद्धतीने आम्ही जाऊन याची ट्रायल, आम्हाला आवडलेले खूप machine आहे. पुढचं प्रक्रिया आम्ही प्रॅक्टिकली काय होतं ते तसं.
या सर्व मशीन्स आम्ही नित्यसेवा हॉस्पिटल शेवगाव यासाठी घेतलेल्या आहेत. या ठिकाणी आम्हाला त्यांनी डेमो दाखवला. अत्यंत छान chapati यामध्ये निघत आहे. आम्ही अतिशय समाधानी आहोत.